नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे गेहूं का दलिया. बनवायचं आहे, कसे बनवते ते बघा. लापसी, गावाकडे खीर म्हणतात त्याला, इकडे लापसी म्हणतात. एक डब्बा भरून घेतला छोटा टिफिनचा. कढई केली गरम, त्यात टाकलं तूप, मग टाकली लापसीचे दलिया. मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचं त्याला. थोडं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता इकडं पाणी ठेवले ते 3 डबे, 3-4 डबे ठेवायचे आपल्याला. ठेवले, त्यात तूप टाकलं चमच्यावर आणि मग उकळली आल्यावर हे टाकून द्यायचे भाजून घेतलेले. मग त्याला मस्त 2-3 शिट्ट्या येऊ दिल्या. पाणी उकळल्याशिवाय टाकायचं नाही त्यात. मग टाकून घेतलं पटापट. मग त्याला झाकण लावून बघा शिजले, बघा किती छान शिजले, मस्त एकदम मऊ पण झालेले ते. आता रवीने एक पाणी काढून घेतलं होतं, पाणी काय नव्हतंच त्यात. मग एक त्याला घाटून घेतलं चांगलं. आणि मग ज्या डब्याने आपण घेतलं होतं ना ते, तर त्याच डब्याने गूळ टाकायचं. आपल्या आवडीनुसार गूळ टाकायचा. गोड पाहिजे असलं तर आणखीन टाकायचा. मी आणखीन थोडंसं वरती टाकले मग एक. आणि हे काजू बदाम बारीक बारीक पीस केले ते पण टाकून दिलं आणि गूळ पण मस्त परत घाटून घेतलं रवीनं. मग गूळ विरघळल्यावर मग हे ड्रायफ्रूट पण टाकून दिले. असं रवीनं चांगलं करायचं म्हणजे गूळ लवकर विरघळतो. मग थोडा आता गॅस लावून वर ठेवून देतो. बघा किती छान झालेले, वास तर खूप छान येतोय. थोडा आता गॅसवर गरम करते. बघा हे बघून घेता. देवाला पण नैवेद्य दाखवायचं होतं, दाखवलं. ते काय वाटीत काढून ठेवले देवाला पण. हे आता तुम्हाला आपल्यासाठी जेवण्यासाठी काढून घेतले. हे देवासाठी तूप टाकून घेतलं होतं. आणि दूध पाहिजे तसं दूध टाकायचं. माझ्या हाताने दूध पण जास्ती पडलं आणि तूप पण पटकन पडलंच ते जास्ती.